आज या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन माननीय उद्धव साहेब आणि आदित्य साहेब यांच्यावर प्रेम करणारे युवा सेनेचे कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मनीष भैया उपजिल्हा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना युवा सेनेची शाखा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आणि जाळीचा देव या ठिकाणी हे जे युवा सेनेचे पदाधिकारी आहे यांच्यामार्फत नक्कीच येणाऱ्या काळात युवा सेनेच्या माध्यमातून या गावातील अडीअडचणी सोडवण्यासाठी मदत केली जाणार आहे. त्यासाठी मी या नवनिर्वाचित सर्व युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
का ओपनिंग झाली भाई आज?
आज जयदेवमध्ये युवा सेनेची शाखा सुरू झाली. खऱ्या अर्थानं ही तिसरी पिढी आहे. याच्या पूर्वीच्या पिढीमध्ये या प्रेमच्या आजोबांनी काम केलं, त्याच्यानंतरच्या पिढीमध्ये प्रेमचे वडील या ठिकाणी शाखा प्रमुख होते आणि आज प्रेमने युवा सेनेची जबाबदारी घेतलेली आहे. खरं म्हणजे शिवसेना प्रमुखांचे विचार, माननीय उद्धव साहेबांचे विचार हे तळागाळातील सर्वसामान्य जनतेला आवडतात आणि ते त्यावर निस्सीम प्रेम करतात. त्यामुळंच आम्ही जयदेवच्या या युवा सेनेच्या शाखेसाठी प्रेम उदर भरे याची निवड केली. त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. आगामी काळामध्ये हे तीर्थक्षेत्र आणि या तीर्थक्षेत्रातील सर्वसामान्य जनतेच्या येणाऱ्या भाविकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आमची युवा सेनेची ही टीम सक्रिय राहील आणि चांगल्या पद्धतीनं समाजकारण करल. 80% समाजकारणाच्या माध्यमातून जनसेवा करल हीच मी अपेक्षा ठेवतो. त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.
यापुढे तुम्ही या शाखा ओपनिंग करणार आहे का या तालुक्याच्या आता या जिल्ह्याच्या आता?
हो, भोकरदन तालुक्यामध्ये जवळपास भोकरदन विधानसभेमधल्या 99 गावामध्ये शिवसेनेच्या शाखेची बांधणी पुनर्बांधणीचा आम्ही हातात कार्यक्रम घेतलेला आहे. शिवसेना तालुका प्रमुख नवनाथ पाटील दौड, त्याचबरोबर सुभाष भाऊ राऊत, संदीप लोखंडे, तुकाराम भाऊ आणि राहुल भाऊ या सर्वांच्या सोबत आम्ही प्रत्येक गावामध्ये शिवसेनेच्या शाखेचा सपाटा लावलेला आहे. आगामी काळामध्ये भोकरदन तालुक्याचं सर्वात शेवटचं गाव जयदेववाडी इथून जो भगवा झंझावात सुरू झाला तर हा आम्ही भोकरदन तालुक्यातल्या शेवटच्या आव्हाना गावापर्यंत नेऊन थांबणार आहोत. जय महाराष्ट्र.
शिवसैनिकाला काय आवाहन करणार आहे आता या प्रसंगी तुम्ही या संघटनेमध्ये सामील होण्यासाठी?
या प्रसंगी सर्व शिवसैनिकांना माझं नम्र आव्हान आहे की आगामी काळामध्ये माननीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार तळागाळापर्यंत नेण्यासाठी, त्याचबरोबर माननीय शिवसेना पक्षप्रमुख या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव साहेब आणि युवा सेना प्रमुख आदित्य साहेब यांचे विचार तळागाळापर्यंत नेण्यासाठी, सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी 80% समाजकारणाचा जो मूळ मंत्र आपल्याला शिवसेना प्रमुखांना दिलेला आहे तो साध्य करण्यासाठी आपण सर्वांनी शिवसेनेमध्ये सहभागी व्हावं. माननीय उद्धव साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहून त्यांना साथ द्यावं आणि शिवसेनेची म्हणजे ताकद मजबूत करावी. हा जो मतदारसंघ 1994-95मध्ये शिवसेना प्रमुखांच्या विचाराने भारावलेला होता, तेच दिवस पुन्हा आणाव अशी कळकळीची विनंती आणि आव्हान मी सर्व शिवप्रेमी शिवसेना पक्षाच्या शिवसैनिकांना करतो. जय महाराष्ट्र.